नमस्कार,
नमस्कार.
मी विष्णू चव्हाण आपल्या निगडी या गावी RPS76च्या रिझल्ट संदर्भात रिझल्ट घ्यायला आलेलो आहे. तर आपण जरा बागायतदाराशी चर्चा करूया कशा पद्धतीने त्यांनी ह्या RPS76चा वापर केलेला आहे, बरोबर. तर नमस्कार, नाव सांगा सर आपलं.
नमस्कार. माझं नाव सचिन शिवाजी जगताप, राहणार निगडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
तर आपण ह्या गव्हासाठी कशा पद्धतीनं ह्या RPS76चा वापर केलेला आहे?
ही आपण पहिल्यांदा RPS76 पेरताना पहिलं भिजवून शानी पेरलेलं.
बीज प्रक्रिया केलेली आहे, बीज प्रक्रिया करून याचा वापर केलेला आहे.
हा, बीज प्रक्रिया करून. हा,
बीज प्रक्रिया करून वापर केल्यानंतर पुन्हा पुढची ट्रीटमेंट कशी दिली की
पुढं उगवून आल्यानंतर एक 40-45 दिवसानंतर पुन्हा एकदा RPS76 वरनं फवारणी केली.
एक वेळ फवारणी केली, बरोबर.
हा, आणि आता हे पूर्ण भरल्यानंतर एकदा आता केलेली आहे फवारणी.
आणि फवारणीच केली का पाट पाण्यातनं सोडलेलं आहे?
नाही, वरनं फवारणीच केली.
फवारणी केलेली आहे.
हा,
तर तुम्हाला आता हे जे पीक आपण बघतोय, आता आपल्या कमरेला क्रॉस होतोय गव्हाचं पीक, तर या गव्हाच्या पिकामध्ये तुम्हाला काय बदल वाटतोय? नेहमीचं जे तुमचं गव्हाचं पीक आहे आणि ह्या पिकामध्ये तुम्हाला बदल काय वाटतोय असा ह्या वापरामुळं?
आता ह्या RPS76 वापरल्यामुळे मला ह्यामध्ये भरपूर फरक जाणवला आहे. ह्या गव्हाची लोंबी सुद्धा भरपूर लांब पडलेली आहे आणि गव्हाची हाईट सुद्धा भरपूर आलेली आहे.
अतिशय एकसारखा, जर कुठे आपण एकसारखा प्लॉट बघितला तर पूर्ण प्लॉट एकसारखा, एक उंचीचा असणार असा प्लॉट आहे.
हा, एकसारखा प्लॉटमध्ये बघितलं. हा,
अगदी आपण हा प्लॉट बघून जर बाजूचा प्लॉट बघायला गेलो तर बाजूचा प्लॉटमध्ये आपल्या लक्षात येईल की कुठल्या पद्धती त्याच्यात आणि ह्याच्यामध्ये फार मोठा बदल आपल्याला बघायला मिळतोय. म्हणजे ह्या RPS76 वापरल्यामुळं त्यांना जे काय गव्हाचं पिकामध्ये जे काय परिवर्तन दिसतंय ते अतिशय समाधानकारक आहे.
समाधानकारक आहे. हा,
तर तुम्हाला काय एक्स्ट्रा काय बोला वाटलं तर बोला. RPSच्या वापरामुळे काय मला माझ्या शेतीसाठी काय वापरलेलं आहे?
नाही, RPS76 मुळे मेन म्हणजे ते नैसर्गिक आहे, ह्याच्यामध्ये ऑर्गॅनिक असल्यामुळं त्यामुळं आता
ऑर्गॅनिक असल्यामुळं आपल्याला विषमुक्त अन्न आपल्या कुटुंबासाठी किंवा आपण आपल्या माध्यमातून इतरांना सुद्धा देऊ शकणार आहे.
देऊ शकतो. हो, हा,
म्हणजे हे जे आपल्याला पीक आहे, म्हणजे काही लोक म्हणतात की ऑर्गॅनिकच्या वापरामुळे पीक चांगलं दिसत नाही, पण मी हा असा घेऊ कधीच बघितलं नाही अशा स्वरूपाचा गव्हाचं पीक मला आजपर्यंत, आम्ही गेले बरेच वर्ष शेती करतोय, पण गव्हाचं पीक आज जे RPS वापरानंतर जे आपल्याला अतिशय चांगल्या प्रतीचं पीक बघायला मिळते ते, आणि समाधानी आहात तुम्ही.
हो, गव्हाचा आलेला आहे. हो, समाधान, पूर्ण समाधान.
तर RPS वापराबाबत तुम्ही 100% समाधानी आहात.
हो, आहे.
इतर आपल्या भारतातल्या शेतकऱ्यांना RPS76 वापराबद्दल काय तुम्ही सल्ला देऊ शकता, तुमचा अनुभव काय सांगू शकता?
RPS76 सगळ्यांनी वापरावं. आतापर्यंत मी एकामचे चव्हाण साहेब भेटलेले आहेत, त्यांनी जे RPS76ची माहिती दिली त्या पद्धतीत वापरले, त्यात एक नंबर रिझल्ट मला समाधानकारक. आता मी आल्याला कांद्यावरती त्याचा प्रयोग चालू केलेला आहे.
सर्व शेतीच्या पिकामध्ये तुम्ही याचा वापर करणार आहे, म्हणजे तुम्हाला गव्हाच्या पिकापासून अगदी कॉन्फिडन्सचा अनुभव वाटतो की हे ऑर्गॅनिक खत आपल्याला चांगल्या पद्धतीने शेतीला, पिकाला आणि मातीला चांगल्या पद्धतीने कार्य करणार आहे असं तुम्हाला आता कॉन्फिडन्स वाटायला लागला ह्या पिकाच्या माध्यमातून.
RPS76 हा वापरतोय. 100% चांगला आहे. हा हो, त्यामध्ये रासायनिक कसलंही काय वापरलेलं नाही, फक्त RPS76.
ह्या गावाला त्यांनी सचिन जगताप सरांनी निगडीमध्ये त्यांच्या प्लॉटला कसल्या पद्धतीचा रासायनिकचा वापर केलेला नाही. म्हणजे गहू पेरताना बीज प्रक्रिया केला एक प्रकार, दुसऱ्या पद्धतीनं फवारणी केली एक 40 दिवसानंतर आणि आता एक फवारणी केलेली आहे. तर अतिशय चांगल्या पद्धतीचा गहू किंवा एकसारखा पूर्ण प्लॉट आपण बघितला तर पूर्ण एकसारखा प्लॉट आपल्याला बघायला मिळतोय. तर त्यांनी याबद्दल जे काय मनोगत व्यक्त केलं आपल्या ह्या RPS76बाबत, तर त्याबद्दल आम्ही आभारी आहोत आपलं. तर आपल्याला जय धन्वंतरी म्हणून आपल्याला व्हिडिओ क्लिप संपवायचा. जय धन्वंतरी, जय जय धन्वंतरी.
जय धन्वंतरी. जय जय.